तारकपूर परिसरातील प्रकाशपूर येथे सुरू असलेल्या विकास कामांची माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी पाहणी करून कामासंदर्भात सूचना केल्या. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांच्यासह प्रकाशपूर कॉलनीतील नागरिक उपस्थित होते. योगीराज गाडे यांच्या प्रयत्नातून प्रकाशपूर येथील ओपन स्पेसमध्ये वॉल कंपाऊंड टाकण्याचं काम सुरू करण्यात आलंय. लवकरच काम पूर्ण होणार असून परिसरात सुशोभीकरण तसेच वृक्षारोपण करण्यात येणार असल्याचंही गाडे यांनी सांगितलं.
नगर शहरात आपण जर पाहिलं तर ज्या ज्या वेळेस शिवसेनेचे महापौर झालेले आहेत तर मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम शिवसेनेने केलेले आहेत. सुरेखाताई कदम महापौर असतील, शेंडगेताई असतील, भगवानरावजी फुलसौंदर साहेब असतील किंवा अभिषेक कळमकर साहेब असतील, त्यांनी देखील अमृत योजनेसारखे मोठे कामं शहरात आणले होते. आणि आज आम्ही प्रभागात सिव्हिल हडको असू, तारकपूर असू, प्रकाशपूर असू, गुलमोहर रोड परिसर असू, उपनगर असू किंवा मध्य शहर असू, मोठ्या प्रमाणात शिवसेनेने कामं केलेले आहेत. आणि खरंच शिवसेना हे कामांचं श्रेय जनतेला देते, कारण जनता कर भरतो, या कराच्या माध्यमातून जनतेचीच कामं करतात. कोणता पुढारी त्यांच्या खिशातून काम करत नाही. पण एक नगर शहरात वेगळी पद्धत लागलेली की दुसऱ्यांनी पण मंजूर करून आणलेले कामं विरोधक आम्हीच केलेले कामं म्हणून सांगतात. आज आपण प्रशासकमध्ये पण जे प्रशासक काम मंजूर करत आहे त्याच्यासाठी देखील पुढारी श्रेय घेतात. खरं तर नगर शहराच्या जनतेने हुशार व्हावं, पुढारी काय खिशातून काम करत नाहीत. हे सगळं आपले कर, जे आपण कर भरतो, आपण टॅक्स भरतो, हे टॅक्स पेअरच्या पैशातून हे कामं होतात. म्हणून जनतेच्या पैशातून हे जनतेची कामं आहेत, ह्याचं श्रेय खरं जनतेला जातं. आणि शिवसेनेची नेहमी अनिल भैया राठोड भैयांची पण एक पद्धत होती की हे श्रेय सर्व जनतेचं आहे, आम्ही हे श्रेय न घेता हे श्रेय जनतेला देतो. अनेक कामं आमच्या काळात मंजूर जरी झाले असेल पण हे शेवटी जनतेच्या पैशातून कामं होत आहेत, एवढंच नागरिकांना सांगू इच्छितो.
जो ओपन स्पेस आहे त्याला वॉल कंपाऊंडचं काम त्या ठिकाणी त्याची पाहणी करण्यासाठी आलो. खरंच आमचे जेम्स चालराट व योगीराज गाडे यांच्या पुढाकारातून आमच्या शेंडगेताई यांच्या निधीतून हे काम या ठिकाणी प्रस्तावित केलं होतं आणि अत्यंत चांगला ओपन स्पेस या भागाला मिळालेला आहे. या ठिकाणी वृक्षारोपण करण्याच्या संदर्भात देखील मी आमच्या शिवसैनिकांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहे. येत्या काही दिवसातच इथं चांगलं त्या ठिकाणी वातावरण या भागातील लोकांना जॉगिंग ट्रॅक उपलब्ध होईल आणि कॉलनीच्या हिशोबाने अत्यंत प्रकाशपूर, तारकपूर या संलग्न असलेल्या गर्दीतल्या भागाला लोकांना फिरायला जायला अत्यंत जवळ असल्यामुळं या ठिकाणी कामाची पाहणी केली. निश्चित शिवसेनेने जे जी कामं केली त्या कामाच्या माध्यमातून समाजाची सेवा, लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून महापौरांनी केलेलं आहे. त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.